नीट एक्झाम 2025 साठी NTA कडून देण्यात आलेल्या महत्त्वाच्या सूचना. नंबर 1, ॲडमिट कार्ड संबंधी. डाउनलोड केलेलं ॲडमिट कार्ड व्यवस्थित चेक करून घ्या. शक्यतो त्याची कलर प्रिंट घ्या. ब्लॅक अँड व्हाईट प्रिंट सुद्धा चालते, शक्यतो कलर प्रिंटच सोबत ठेवा. 2, वॉटर बॉटल. सोबत एखादी ट्रान्सपरंट वॉटर बॉटल ठेवा. क्रमांक 3, रफ वर्क करण्यासंबंधी. रफ वर्क करण्यासाठी सोबत कोणतेही पेज ठेवू नका, कारण टेक्स्ट बुकलेटवरच तुम्हाला रफ वर्क करण्यासाठी जागा दिलेली असते. नंबर 4, सेंटरवर केव्हा जावे? गेट क्लोजिंग टाइम 1:30 वाजेचा आहे, पण तुम्ही तुमच्या ॲडमिट कार्डवर आलेल्या रिपोर्टिंग टाइमच्या वेळेच्या आतच जा. शक्यतो 1 वाजेच्या आतच तिथे पोहोचा. ड्रेस कोड संबंधी. नीट एक्झामसाठी NTA ला जो ड्रेस कोड अपेक्षित आहे त्या पद्धतीचा फॉर्मल ड्रेस वापरा. पायात साधी चप्पल ठेवा, बूट सॉक्स नेणे टाळा. क्रमांक 6, एक्झाम सेंटरवर साहित्य नेण्यासंबंधी. तुमच्या जवळच्या महागड्या वस्तू तुम्ही घरीच काढून ठेवा, कारण तिथं वस्तू ठेवण्यासाठी कोणतीही जागा नसते. क्रमांक 7, ID proof संबंधी. आधार कार्ड व्यतिरिक्त दुसरा एखादा ID proof सोबत ठेवा, जसे की पॅन कार्ड, मतदान कार्ड, ड्रायव्हिंग लायसन किंवा 12th exam admit card. Number 8, centre location. मागच्या वर्षीच्या एका विद्यार्थ्याचा अनुभव शेअर करते. गुगल मॅपनुसार सेंटरवर जाण्याचा त्यांनी प्रयत्न केला, त्यामुळे सेंटरवर जायला उशीर झाला. त्यासाठी आपलं सेंटर नेमकं कुठं आहे याची करेक्ट माहिती अगोदरच मिळवा. ॲडमिट कार्ड संबंधी व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये पिन केलेला आहे, त्यामुळे कमेंट बॉक्समधील व्हिडिओ एकदा पूर्ण बघून घ्या.